गणेश दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला, लाईव्हला लाईक करून घ्या गणेश दादा. झाला का चहा नाश्ता झाला गणेश दादा? बोला. तुम्हाला माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मानाचा जय शिवराय, जय शंभूराज, जय क्रांतिकारी, जय भीम दादा. लक्ष्मीताई हाय मॅडम म्हणतात. हाय लक्ष्मीताई, बोला कशा आहात? हाय हाय, लाईव्हला लाईक करून घ्या. लक्ष्मीताई, पाणी झालं का? निवांत आहे ताई. ओके ओके, मस्त राहा, खुश राहा लक्ष्मीताई अशाच. खूप खूप धन्यवाद. बोला. आणि रात आले मी पण जनावर घेऊन. हो, आपल्या दोघीच सेमच आहे लक्ष्मीताई आता. <laughs> काम आवरायची आणि सकाळ संध्याकाळ जनावर हिंडवायची, तसंच आहे माझं पण. घरातली काम आवरायची आणि सकाळ संध्याकाळ जनावर हिंडवायची, एवढंच काम असतंय माझं पण. चहा पाणी घेऊन आलात का तशाच आलात? का घरी जायची वेळ झाली आहे तुमची? बोला लक्ष्मीताई, सीसी वरून खाली या. लाडू बनवले आज ताई, या खायला. हो हो. <laughs> सगळं काम करून बघताय लक्ष्मीताई तुम्ही जनावर. माझ्यानं तर एवढं झालं नसतं बाई. चहा पित नाही. हा चहा हा नाही पिलेलाच चांगला आहे लक्ष्मीताई. कसं आहे माहिती आहे का, चहा पिलं की भूकमोड होते आणि नको तेच. हा विजय माने हाय. हा बोल बाळा, नमस्कार, तुझं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
आणि बाळा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. नमस्कार ताई दादा, सीसीवरून खाली या. एक नंबर ला लाईक केलं. बर बर बाळा, इंग्लिश लिहिता येत नाही बाळा तुला, मराठीत लिही बाल्या. लक्ष्मीताई, जी खालची I D आहे ना ती दिदीची आहे बघा, आपल्या दिदीची. नमस्कार, बोला, बोलत चला. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. आणि गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग लक्ष्मीताई, खूप खूप धन्यवाद तुमचे. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व दादांना ताईंना आदराचा नमस्कार, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. आ शेळ्या पळाल्या आता, पप्पा ही करत्यात. अगं ढमे, काय आमच्या बी शेळ्या चरू देना, आधीच सकाळपासून उपाशी येत्या. आणि तुमचा आणि दाजींचा फोटो आहे का ताई? हा, माझा आणि दाजींचाच आहे लक्ष्मीताई. आणि आकाश पाटील ता दादा म्हणतात सरस्वतीजी हॅलो, सरस्वतीजी हॅलो. आकाश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला आकाश दादा, कसे आहात? लाईव्हला लाईक करा. आकाश दादा, तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. बोला आणि लाईक करून घ्या. नवीन आहात आकाश दादा, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. बोला, बोलत चला. आकाश दादा कुठून आहात तुम्ही सांगा कमेंट करून. कमेंट येत नाही आकाश दादा. लक्ष्मीताई, तुमच्या कमेंट येणं झाल्या. आणि तुम्ही मला विचारलं होता ना लक्ष्मीताई, माझ्या कमेंट येतात का? हो, तुमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट येतात लक्ष्मीताई. आणि मी उद्या महूदला जाणार आहे ताई. लक्ष्मीताई, एक काम करा ना माझं, आमची दीदी पवारवाडीमध्येच आहे. पवारवाडीमध्ये लक्ष्मी आई मरीमाता मंदिर आहे, तिथं जाऊन एकदा माझ्या दीदीला भेटून या. मला नाही भेटणं झालं तर. आणि नाही तुम्हाला जाणं झालं तर माझ्या भावाचं गॅरेज आहे, गॅरेजवर जाऊन भेट देऊन या. आणि सपनाताई नमस्कार. नमस्कार योगेश नवले दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला. ओके, लाईव्हला लाईक करून घ्या. योगेश दादा बोला. काय आहो तुम्ही आमच्या योगेश दादांना घालवलं. योगेश दादा सीसीवरून खाली ये ना, लाईव्हला पण ये ना, व्हिडिओ खाली कमेंट पण ये ना. तुम्ही काय गफलत केली काय माहिती योगेश दादा, तुम्ही ब्लॉक काढलं तरी पण येईना योगेश दादा. हाणून नी त्याला.
आणि सपोर्टिंग मेसेजसाठी thank you Yogesh Navale दादा, खूप खूप धन्यवाद. बोला, बोलत चला. खूप खूप धन्यवाद योगेश नवले दादा. नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं पण स्वागत आहे. सीसीवरून खाली या, कमेंट करा. चहा पाणी झालं का सांगा योगेश दादा तुमचं. आणि बोला, बोलत चला सर्वांनी. सीसीवरून खाली येऊन कमेंट करा छान छान. सपनाताई, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you Yogesh Navale. आणि लक्ष्मीताई कुठे आहे? घरीच. ओ ताई, कुठे आहे घर? गॅरेज, गॅरेज कुठे आहे वय? ते पवारवाडीला रोड जातो ना, तिथं आहे गॅरेज. ललित ललिता हॉस्पिटल शेजारीच आहे बघा. सिद्धेश्वर पवार गॅरेज आहे, टू व्हीलरचं वॉशिंग सेंटर आहे तिथं जवळच. असं महूद रोडनं जरा आत आलं की इकडच्या बाजूला काय नाव आहे सरस. बाळा, काय झालंय? नेटवर्क कमी व जास्त? सर्व दादांना त्यांना माझा मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे, जय आणि क्रांतिकारी जय भीम. बोलत चला सर्वांनी. सीसीवरून खाली या, छान छान लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नक्की सांग. मी आता जस्टच छोटे छोटे ब्लॉग बनवाय सुरू केले आपल्या साधे सिंपल. कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सीसीवर मेंबर खाली या. लक्ष्मीताई, लक्षात आलंय का तुमच्या? लक्षात आलं असेल तर ठीक आहे, नसेल आलं तरी पण सांगा. किती वाजता जाणार आहे त्यावेळेस मी लाईव्ह चालू ठेवेन आणि तुम्हाला सांगेन. माझा भाऊ पण येतो माझ्या लाईव्हवरती, त्याला सांगेन मी. आणि गणेश आणि लक्ष्मीताई, ढाळे हॉस्पिटल पासून किती लांब काय विचारा, पवारवाडी रोड विचारा, पवारवाडी रोड विचार. वरती येतानाच आहे पवारवाडी रोडलाच, जवळच आहे ढाळे हॉस्पिटल मधून. पण ते कसं इकडं असं खाली आहे ते हॉस्पिटल, ढाळे हॉस्पिटल. आणि तिथून असं त्याच्या आत लागते ना कॅनलच्या बाजूने. मग तुम्हाला जायचं झालं तर कॅनलवर ना असं खाली ढाळेवाडीला, नाही तर रिटर्न यायला लागेल मग. थोडंच जवळ आहे. आणि मला माहीत आहे पवारवाडी रोड. हा, पवारवाडी रोड वरूनच सरस्वती कलेक्शन आहे ना, तिथं जातानाच बघा लक्ष्मीताई हे आहे सिद्धेश्वर ललित.